तर नमस्कार मित्रांनो पाहू शकताय रात्री जे अडीच वाजलेले आहेत आणि एका बंगल्यामध्ये साप आलेला आहे तुम्ही पाहू शकताय मित्रांनो की साप हा किती आतपर्यंत येऊ शकतो बघा किचनमध्ये साप आलेला आहे तस्कर जातीचा साप आहे बिनविषारी त्याला आता आपण रेस्क्यू करणार आहोत

आणि तो डिपार्टमेंट गेट ने पिष्यूत समोर तिकडे आहे पिष्यूत